नमस्कार. बऱ्याच वेळेस आपण बाही जोडताना बघतो अस्तरच्या ब्लाऊजच्या बाबतीत बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या दोन्ही बाजूच्या एकच प्रकारच्या बाह्या कटिंग केल्या जातात. म्हणजे आपल्याला मागचा भाग पुढचा भाग कटिंग करताना जरा कन्फ्युजन होतो किंवा कपड्यावर कटिंग करताना एकसारख्याच बाह्या कट केल्या जातात, म्हणजे दोन्ही बाह्या एकाच हाताच्या काढल्या जातात. तसं होऊ नये याकरता कटिंगमध्ये काय बदल करायचा आणि कोणत्या वेळेस ते आकार कट केले गेले पाहिजे हे थोडक्यात समजून सांगते. त्यासाठी आपण इथे बाहीचं पेपर पॅटर्न बनवूया आणि काय बदल करायचा, कोणता आकार कापायचा नाही, केव्हा कापायचा हे समजावून सांगते. घडीची बाजू माझ्या बाजूला आहे, घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला टाकायचं आहे बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन. आता अस्तरची बाही असेल तर एक इंच ॲड करा, बिना अस्तराची असेल तर दोन इंच ॲड करा. आता माझी बाही लांबी आहे सात इंचाची, एक इंच ॲड केलं आठ इंच. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे बाही घडीचं माप. आता हे चौतीस छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे इथे टाकलं मी साडेआठ इंच माप. हा पहिले बॉक्स तयार करून घेऊया. ज्या ठिकाणी आपण बाही घडीचं अंतर टाकलेलं आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत. आता ही पाच इंचापेक्षा मोठी बाही आहे, त्यामुळे याचा बॉक्स आपण तीन इंचाचा बनवणार आहोत. हे तीन इंचावर मार्किंग केलं, त्याचे समान भाग करून घेतले आणि इथे फिटिंगच्या बाजूकडे हा बॉक्स जोडून घेतला. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. आता बदल काय करायचा, ज्यावेळेस आपण बाहीचं पॅटर्न बनवतो बघा, त्यावेळेस बनवताना आपण हा भाग आखतो, ही बाजू मागच्या बाजूला जोडतो. आता आपल्या ब्लाऊजची बाही कपडा वाया जाऊ नये, ब्लाऊज पीस खराब होऊ नये, त्याकरता ज्यावेळेस तुम्ही पेपर पॅटर्न बनवता तेव्हा पेपर पॅटर्नवर फक्त हा बाहेरचा आकार द्या. हे मार्किंग करून लागल्यास इथे आकार हा आखून ठेवा, पण कापताना आपल्याला फक्त मागचा आकार कापायचा आहे. सांगते ते पण पुढे समजून सांगते. मग इथे टाकायचा दंड घेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन आणि कोपऱ्यातून हे अंतर जोडून घ्यायचं. आता याचं कटिंग करून घेऊया. आता ज्यावेळेस आपण कटिंग करणार तेव्हा फक्त बाहेरचा आकार कापायचा आहे, लक्षात घ्या. मग ज्यावेळेस तुम्हाला कपड्यावर कटिंग करायचं, बऱ्याच वेळेस काय होतं अस्तरच्या बाह्यांच्या बाबतीत होतं, काठाची बाजू आहे किंवा साडीला उलट सुलट बाजू आहे, दोन्ही बाजू सेम असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण साडीला जर उलट सुलट बाजू असेल तर काय होतं, दोन्ही बाह्या आपल्या एकाच हाताच्या कापल्या जातात. मग त्यावेळेस काय करायचं, बऱ्याच वेळेस जर आपल्याकडनं असं होत असेल बाहीचा फक्त एवढा एकच आकार कापा, कपड्यावर कटिंग करून घ्या. मग तुम्ही डाव्या हाताची बाही जोडायला घ्या. मग ज्यावेळेस तुम्ही डाव्या हाताची बाही जोडायला घ्याल, डाव्या बाजूला तुमची बाही येणार, त्यावेळेस लक्षात घ्या, डाव्या बाजूला येणार तेव्हा तुम्हाला खोलगट भाग पुढच्या बाजूला लागणार, तेव्हा इकडच्या बाजूला खोलगट भाग लागणार, आणि उजव्या बाजूला जेव्हा तुमची बाही येणार तेव्हा इकडच्या बाजूला खोलगट भाग लागणार. मग कपड्यावर कटिंग करताना फक्त एका आकारात दोन्ही बाह्या कटिंग करून घ्या आणि ज्यावेळेस तुम्ही शिवण करणार, ब्लाऊजला बाही जोडणार, बाही जोडण्याच्या वेळेस तुम्ही हा आकार कट करा. पहिले डावी बाही जोडणार असाल तेव्हा तिकडच्या बाजूला पहिले हा आकार कट करून घ्या, मग नंतर तुम्ही उजव्या बाजूला जेव्हा जोडणार तेव्हा इकडचा आकार कट करा. म्हणजे तुमच्याकडनं जे दोन्ही हातांच्या बाह्या कट न होता एकाच प्रकारच्या दोन्ही बाह्या कट केल्या जातात तर ती तुमची चूक होणार नाही आणि ब्लाऊज तुमचा वाया जाणार नाही. सेम अशाच पद्धतीने हे कटिंग लक्षात ठेवा, एकच आकार कापायचा आणि शिवण करत असताना दोन दुसरा आकार कापा, म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.